नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 32. मागच्या भागात आपण बघितले होते जान्हवी आणि अविनाश दोघं सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन तिथेच बाहेर बसलेले होते. आता बघूया पुढे. डील बाकी छान करता तुम्ही, अविनाश जान्हवीला म्हणाला. कुठे हो, नाही करता आलं मला, जान्हवी म्हणाली. ते त्याला करायचीच नव्हती डील, पण तुम्ही त्याला खूप छान पद्धतीने कन्व्हिन्स करत होता, अविनाश म्हणाला. तुम्ही पण फार मदत केली. मला पण वाटलं त्याला डील करायचीच नव्हती. तुम्हाला पण त्रास झाला ना आमच्यामुळे उगीचच, जान्हवी म्हणाली. नाही गं, राजसाठी एवढं तर करूच शकतो, अविनाश म्हणाला. हिला काय माहीत माझ्यामुळे त्रास झाला ते. बिचारा माझा मित्र होता तो, पण ओळख दाखवता आली नाही त्याला. पुढे जाऊन हिला जर कळलं तर माझं काही खरं नाही, अविनाश आपल्या मनातच म्हणाला. आणि तुम्ही मला सर नका म्हणू, call me only Avinash, Avinash म्हणाला. ठीक आहे, पण तुम्ही पण मला मॅडम नका म्हणू, फक्त जान्हवी म्हणा. हो चालेल, असे म्हणून दोघेही हसायला लागले. काय म्हणतं तुमचं शहर? वातावरण छान आहे ना तिथले? अविनाश विषय बदलत म्हणाला. हो, सांगलीचं वातावरण छानच आहे आणि ओळखीचं पण. मी त्याच एरियामधली आहे. अरे वा, मग तर छानच आहे. जान्हवी, तू मला म्हणालीस मला कोणती पण मुलगी नकार देणार नाही. तू गंमत तर नव्हतीस ना करत? अविनाशने विचारले. त्यात काय गंमत करायची आहे, खरंच म्हणाले मी. हुशार आहात, हँडसम पण आहात, स्वभावाने पण चांगले आहात, चांगल्या पोस्टवर. अजून काय हवं असतं मुलीला आपल्या होणाऱ्या नवऱ्यामध्ये? असं म्हणतेस, मग विचारून टाकू का तिला? हो, बिनधास्त विचारा, जान्हवी म्हणाली. नक्की? अविनाश तिच्याकडे रोखून बघत विचारत होता. एवढा काय विचार करता, नाही म्हणाली तर दुसरी बघायची, जान्हवी म्हणाली. जान्हवी, तू करशील का माझ्याशी लग्न? अविनाशने भीत भीतच विचारून टाकले. अविनाश, तुम्ही गंमत करताय का? आत्ताच एक मुलगी आवडते म्हणालात ना तुम्ही? तुझ्याचबद्दल बोलत होतो मी. खरंच तू मला अगदी मनापासून आवडतेस जान्हवी, अविनाश म्हणाला. पण मी मॅरिड आहे. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय अविनाश. कल्पना आहे मला, पण तू त्या रिलेशनमध्ये नाही आहेस ना? तू एकटी राहतेस सांगलीला. हे तुम्हाला कुणी सांगितले? जान्हवी त्याच्याकडे बघून विचारत होती. आहेत माझ्या ओळखीचे तिथे, त्यांनी सांगितले. हो, मी एकटी राहते सध्या तरी, पण माझा डिवॉर्स झाला नाही आणि माझे माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे. तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटते ते तुम्ही मनातून काढून टाका प्लीज, जान्हवी स्वतःला शांत ठेवत म्हणाली. जान्हवी, आत्ताच म्हणालीस ना मला कुणी रिजेक्ट करणार नाही म्हणून, आणि आत्ताच तू नाही म्हणत आहेस.
अविनाश म्हणाला. माझी गोष्ट वेगळी आहे अविनाश. तुम्ही खरंच एक चांगली मुलगी डिझर्व करता. ती चांगली मुलगी तू आहेस जान्हवी. मला आजपर्यंत नाही भेटली तुझ्यापेक्षा चांगली मुलगी. प्लीज हो म्हण ना. अविनाश तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होता. असं जबरदस्ती हो नाही म्हणून घेता येत कुणाकडून. लग्नासाठी तर नाहीच नाही. मी खरंच मॅरिड आहे. विश्वास नाही का तुमचा? सांगितले ना, मला माहीत आहे. पण तू एकटी राहत होतीस पुण्यात, तेव्हा कुठे होता तुझा नवरा? एवढे कठीण दिवस एकटीने काढलेस ना. त्यांचं प्रेम असतं तर त्याने एकटं सोडलं नसतं ना तुला. एकतर्फी तुझं त्याच्यावर प्रेम असून काय फायदा? एवढं आयुष्य एकटीने काढणार आहेस का? अविनाश जरा रागातच बोलत होता. झाल्या प्रकरणात त्यांची काहीही चूक नव्हती. मी कुणालाच सांगितले नव्हते मी पुण्यात आहे ते. त्यांनी खूप शोधलं मला. आणि माझं प्रेम एकतर्फी नाही. त्यांच्या डोळ्यात दिसतं मला ते किती प्रेम करतात माझ्यावर. कदाचित माझ्यापेक्षा पण जास्त. जान्हवी सांगत होती. आणि हा माझा नकार आहे नका समजू. माझी बाजू जरा वेगळी आहे. समजून घ्या प्लीज. जान्हवी त्याला कन्व्हिन्स करत म्हणत होती. ओके, पण कधी विचार बदलला तर सांग, मी तयार असेन. आणि फ्रेंड तरी बनूच शकतो ना आपण, अविनाश हसत म्हणाला. त्याला आतून जरी वाईट वाटत असले तरी चेहऱ्यावर मात्र त्याने हसू कायम ठेवले. नक्कीच, आजपासून आपण बेस्ट फ्रेंड, मग तर झालं, जान्हवी म्हणाली. तो हर्ट झाला असेल तिलाही माहीत होते. मग तुम्ही नाही तू म्हण, मी एवढा काही म्हातारा नाही, अविनाश म्हणाला. बरं, पण प्लीज गैरसमज नको करून घेऊस. नाही गं, उलट तुझा अभिमान वाटला आणि तुझ्या नवऱ्याचा हेवा पण. किती विचार करतेस ना त्याचा. उशीर होतोय, निघायचं का आता? जान्हवी विषय बदलत म्हणाली. हो निघू, घसा सुकला माझा तुझ्याशी बोलून. चल काहीतरी थंड पिऊया. म्हणजे तुला चालणार असेल तर. चालणार नाही, धावणार आहे. अविनाश आणि जान्हवी राजच्या घरी परत आले तेव्हा घरी सत्यनारायणाची पूजा चाललेली होती. दोघं पण गुपचूप पूजेला बसले. पूजा संपल्यानंतर राजची आई तृप्तीला थोडा वेळ आराम करायला सांगतात. संध्याकाळी रिसेप्शन असते. जान्हवी आणि तृप्ती रूममध्ये गेल्या. झालं का जान्हवी, ज्या कामासाठी गेलेली ते काम? तृप्तीने विचारले. नाही गं, तो कॉन्ट्रॅक्टर जरा विचित्रच वाटला. त्याला नव्हतं करायचं बहुतेक डील. बरं असू दे, तू कशाला टेन्शन घेतेस? तू प्रयत्न केलास ना? नाही गं, टेन्शन दुसऱ्याच गोष्टीचं आलंय. कशाचं गं? बोल ना, एवढं काय झालंय? चेहरा कसा पडला बघ तुझा. तृप्ती तिचा चेहरा निरखत म्हणाली.
अविनाश मला त्याच्याशी लग्न करतेस का म्हणून विचारत होता. जान्हवीने तिला सांगून टाकले. काय? हा हँडसम तर सॉलिड डेअरिंगवाला निघाला यार. तृप्ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. काय यार तू, मी कुठल्या टेन्शनमध्ये आहे आणि तू काय विचार करतेस? जान्हवी आता वैतागली होती. बरं, काय उत्तर दिलं मग तू? विचार करून सांगते म्हणाली असशील तर लगेच हो म्हणून टाक. तृप्ती एक्सायटेड होत म्हणाली. नाही म्हणाले मी, तू मूर्खासारखे सल्ले देऊ नकोस मला. त्यात काय मूर्खासारखे आहे? एवढा चांगला मुलगा स्वतःहून विचारतोय म्हटल्यावर एकटीने काढणार आहेस का आयुष्य? ए बाई, लग्न झालं आहे माझं. मोहनवर प्रेम करते ग मी, त्याच्याशिवाय कुणाचा नाही विचार करू शकत, जान्हवी म्हणाली. हो, पण त्यांचं काय? म्हणाले का तुला परत ये माझ्याजवळ म्हणून? तृप्ती तिच्याकडे रोखून बघत विचारत होती. नाही ग, उलट तुला लग्न करायचं असेल तर मी डिव्हॉर्स द्यायला तयार आहे म्हणाले. पण त्यांच्या वागण्यात बोलण्यात प्रेम जाणवतं ग मला. असं असेल तर मग ठीक आहे, पण तू सहन केलेला त्रास त्याचं काय? मी त्रास सहन केला हे खरं असलं तरी मोहननी पण खूप सहन केलं आहे, कदाचित माझ्यापेक्षा जास्त. त्यांची काहीच चूक नसताना, मी जिवंत आहे की नाही हे माहीत नसताना माझी वाट बघत राहिले आणि आता माझ्या खुशीसाठी मला सोडायला तयार आहेत ते. त्यांच्या एवढं प्रेम करणं मला पण जमणार आहे की नाही कुणास ठाऊक, जान्हवी भावूक होत म्हणाली. ग्रेटच आहेस तू जान्हवी. हा असा विचार करून फक्त तूच करू शकते, मला नसतं जमलं यार हे, तृप्ती म्हणाली. विचार नाही ग, खरं तेच आहे. आईच्या पण डोळ्यात पश्चाताप बघितला मी आणि माझी काळजी पण दिसत होती त्यात. तू त्यांना पण माफ केलेस जान्हवी? तृप्तीने आश्चर्याने डोक्यावर हात ठेवला. आपण कोण ग माफ करणारे? सर्वांचा हिशोब लिहिणारा असेल ना कुठेतरी, तो बघून घेईल. पण त्या माझ्याशी जे वागल्या ते त्यांच्या मुलाच्या प्रेमापोटी, थोड्या स्वार्थी झाल्या होत्या म्हणून. पण लेकाचं दुःख बघितले त्यांनी, कळलं त्यांना त्यांचं सुख फक्त मी आहे. तीळ तीळ तुटताना बघत होत्या त्या आपल्या लेकाला. आणि मी मनात काही ठेवून नाही बोलत कुणाशी. 15 दिवस राहिल्या माझ्याकडे, अगदी आईची माया केली ग, अगदी हवीशी हवीशी वाटत होती त्यांची ती माया, जान्हवी सांगत होती. मग थांबायचं ना तेव्हाच, का जाऊ the less? माझा निर्णय होत नाही आहे. कधी कधी वाटतं नको परत आता या संसाराच्या भानगडीत पडायला. खरं तर आतापर्यंत तसंच वाटत होतं मला, पण मोहनने कठीण काळात ज्या पद्धतीने मला सांभाळलं, आता वाटतंय की कुटुंबाचा आधार खूप मोठा असतो. आपण नाही राहू शकत कुटुंबाशिवाय. जान्हवीच्या डोळ्यात बोलताना अश्रू दाटून आले होते. हे मात्र तू खरं बोललीस. आपण सुरक्षित नाही ग कुटुंब सोबत असल्याशिवाय. परत तर तुझ्यावर तर आता एवढी जबाबदारी आहे म्हटल्यावर मानसिक आधाराची पण गरज असतेच ना, तृप्ती म्हणाली. हो, तेही आहेच. बघू आता पुढे काय होते.
असू दे, तू संध्याकाळच्या रिसेप्शनची तयारी करायला घे, मग परत उशीर होईल. हो चल, मला मदत कर. आणि तू काय घालणार आहेस? छान तयार हो गं. माझं काय आता छान दिसायला, परत कुणी येऊन प्रपोज करायला. डिझायनर साडी घालणार आहे मी, जास्त हेवी नाही आहे, चालेल का? जान्हवी म्हणाली. अगं तू सिम्पल पण छानच दिसतेस. आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये पण किती जण मागे पुढे करायचे तुझ्या, माहीत नाही का? पण तू कुणाला वाऱ्याला पण उभं राहू द्यायची नाहीस. घाबरायचे तुला सगळे. तृप्ती हसत म्हणाली. हो ना, का घाबरायचे मला नाही माहीत. मी रागीट नव्हतेच, पण खूप हसणं खिदळणं नव्हतं आवडत मला. कुणी जास्त बोलत आहे असं वाटलं की रागीट लूक द्यायची फक्त. म्हणून तर भ्यायचे सगळे. असेल. किती हसतोय आपण, तुझ्या सासूबाई काय म्हणतील? जान्हवी म्हणाली. काही नाही म्हणणार. जान्हवी, मी तुला खूप मिस करेन गं. उद्या नसशील ना तू माझ्यासोबत. तृप्ती इमोशनल होत म्हणाली. मिस करायला वेळ तर मिळायला हवा ना. पूर्ण राजमय होऊन जाशील तू उद्यापासून. माझी बिचारीची आठवण पण येणार नाही तुला. बघ कसे गाल लाल झाले. आत्ताच तर झाली आहेस राजमय, उद्या तर बघायलाच नको. जान्हवी तिला चिडवत म्हणाली. ए गप्प बस ना, बस झालं आता, चल मी आवरते. हो जा, बाथ घे आधी, जान्हवी म्हणाली. रिसेप्शन पार्टीत राज आणि तृप्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. दोघांची जोडी खूप सुंदर दिसत होती. बरेच जण आलेले. राज आता मोठ्या पोस्टवर असल्याने त्याच्या आता ओळखी पण वाढल्या होत्या. नातेवाईक पण भरपूर होते. सगळेजण स्टेजवर येऊन दोघांना भेटून जात होते. राजचे सर्व मित्र आज हजर होते. त्याची राजजवळ येऊन मस्ती चालली होती. तो सर्वांची ओळख तृप्तीशी करून देत होता. अविनाश एका ठिकाणी एकदम शांत बसलेला होता. राजचं लक्ष त्याच्याकडेच होतं. तो घरी आला तेव्हापासून राज बिझी होता, त्यामुळे त्याच्याशी बोलता आलेलं नव्हतं. पण जान्हवीचा नकार असेल हे त्याच्या लक्षात आले. जान्हवी तृप्तीपासून थोडी लांबच बसलेली. त्यांचे येणाऱ्या पाहुण्यांसोबत फोटो काढणे सुरू होते. सर्वांना शुभेच्छा देऊन झाल्यावर अविनाश स्टेजवर आला. जान्हवी तेव्हा तिथे नव्हतीच. काय रे? राजने त्याच्याकडे निरखून बघत विचारले. काही नाही रे, तू एन्जॉय कर, अविनाश खोटं हसू चेहऱ्यावर आणत म्हणाला. अरे फोटो नाही काढणार आहेस का माझ्यासोबत? त्याने फोटोग्राफरला फोटो काढायला सांगितले. तो जायला निघाला तर राजने त्याला थांबवून घेतले. नाही म्हणाली का अविनाश ती?
राजने विचारले. हो, तसंच काहीतरी. मी बोलतो तिच्यासोबत, तू काळजी नको करूस. नको राज, मला पटलं तिने बोललेलं. मग एवढा का उदास आहेस? नाही रे कुठे, थोडं वाईट तर वाटणारच ना. पहिल्यांदाच कोणती मुलगी एवढी आवडली. पण एवढं काही नाही. ताजमहल आवडला म्हणून त्याला विकत घेता येतं असं नाही ना, तो हसत म्हणाला. नक्की ना? तरी एकदा विचारतो मी तिला, राज म्हणाला. बघ तुझी इच्छा, मी कार्यक्रम झाला की जाणार आहे परत. अविनाश म्हणाला. का, सकाळी जा ना. नको, आता झाला ना कार्यक्रम. घरी कुणी वाट बघत आहे का तुझी? नाही ना, एकटाच असणार आहेस, त्यापेक्षा थांब इथेच. तसंही माझी बायको आज काही मिळणार नाही आहे मला, मित्राची तरी कंपनी मिळेल. राज म्हणाला. बरं ठीक आहे, तू म्हणतोस तर. अविनाश, चला जेवण करूया. जेवायला फक्त घरची मंडळी, जान्हवी आणि अविनाश एवढेच राहिले होते. सर्वांनी मिळून जेवण केले. अविनाशचं लक्ष राहून राहून तिच्याचकडे जात होतं. ती कालच्यापेक्षाही सुंदर दिसत होती. हसत खेळत जेवणं झाली. राज, तृप्ती एका ठिकाणी बसले होते. बाकी घरातली मंडळी आवराआवर करत होती. जान्हवी पण राजच्या ताईला आणि आईला मदत करत होती. अविनाश पण बरीच मदत करत होता. तृप्ती, तुझं काही बोलणं झालं का जान्हवीसोबत? राजने विचारले. कशाबद्दल? अविनाशबद्दल. म्हणजे तुला माहीत होतं सगळं? मला का नाही बोललास? तृप्ती त्याच्याकडे बघून विचारत होती. नाही गं, आज सकाळीच सांगितले त्याने मला, म्हणून मी मुद्दाम पाठवलं होतं जान्हवीला त्याच्यासोबत. कुणी कॉन्ट्रॅक्टर वगैरे नव्हता. म्हणजे तुझं काही काम नव्हतंच तिच्याकडे? तृप्ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. नाही, हे बघ, खूप चांगला मुलगा आहे अविनाश आणि त्याला खरंच आवडते ती. एवढा चांगला मुलगा मिळायला नशीब लागतं आणि तो जान्हवीच्या भूतकाळासहित तिला स्वीकारायला तयार आहे. मला खरंच पटलं त्याचं. मी जान्हवीला माझ्या बहिणीसारखाच समजतो. त्या दृष्टीने विचार केला मी. एक भाऊ म्हणून मी माझ्या बहिणीसाठी हाच निर्णय घेतला असता. राज म्हणाला. एवढा विचार करतोस तू जान्हवीबद्दल? मला खरंच ऐकून खूप छान वाटलं. हो गं, पण तिचं म्हणणं काय आहे? तिचं मोहनवर प्रेम आहे, ते लग्न नाही तोडायचं आहे तिला. तृप्ती म्हणाली. एवढं सगळं झाल्यावर कसं काय? राज म्हणाला. हो, मी पण तेच म्हणाले तिला, पण ती खूप समजूतदारपणे विचार करते. आपल्याला नाही जमणार तिच्यासारखा विचार करायला. तृप्ती म्हणाली. मी बोलून बघतो तिच्याशी एकदा. माझे दोघंही खूप जवळचे आहेत गं. दोघं एकत्र येणार असतील तर मला किती आनंद होईल. राज म्हणाला. ठीक आहे, बघ बोलून. थांब, मी आवाज देते. उद्या ती जाणार आहे ना परत.
तृप्तीने जान्हवीला आवाज दिला. काय गं, बोल, जान्हवी त्यांच्या जवळ येत म्हणाली. मला बोलायचं आहे जान्हवी तुझ्याशी अविनाशबद्दल, राज म्हणाला. अरे तुमचं आत्ताच लग्न झालं, रोमांस करायचं सोडून कुठे भलत्याच गोष्टीत लक्ष घालता तुम्ही दोघं, जान्हवी त्यांच्या दोघांवर ओरडत म्हणाली. हा विषय महत्त्वाचा आहे, रोमांस करायला नंतर भरपूर वेळ आहे आमच्याकडे, राज म्हणाला. बरं, काय बोलायचं आहे अविनाशबद्दल? माझं लग्न झालं आहे राज, मला माझ्या नवऱ्यासोबत राहावे असे वाटते, जान्हवी म्हणाली. पण मध्ये बराच काळ गेला आणि बऱ्याच गोष्टी घडून गेल्या ना. शिवाय तू आता एक IAS अधिकारी आहेस, तुझ्या स्टेटसला पण शोभला पाहिजे की नको? स्टेटस म्हणजे काय रे राज? स्टेटसच्या नावाखाली श्रीमंत नवरा केला आणि त्याची बाहेर 10 लफडी असली म्हणजे मग काय फायदा त्याचा मला सांग? स्टेटसच्या मागे पळण्यात अर्थ नसतो. उलट आपण एक नवा आदर्श घालून दिला पाहिजे. आणि मी स्वतः चांगली कमवते, माझ्या कमाईवर मी एक कुटुंब चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते. मग मला माझ्या स्टेटसचा नवरा कशाला लागतो? मी माझ्या सगळ्या हौसमौज करू शकते ना माझ्या पगारातून. नात्यात विश्वास महत्त्वाचा असतो. तो विश्वास मोहनचा माझ्यावर आहे. मला त्यांच्या नजरेत मी 4 वर्ष कुठे कोणासोबत होते याबद्दल संशय कधीच दिसला नाही आणि तेच माझ्यासाठी महत्त्वाचे आहे, जान्हवी म्हणाली. पण अविनाश चांगला मुलगा आहे, राज म्हणाला. अर्थातच आहे, मी कुठे त्याला वाईट म्हटले, पण तो चांगला आहे म्हणून मी माझं जुनं नातं तोडून नाही ना टाकू शकत, ते पण मोहनची काही एक चुकी नसताना, जान्हवी म्हणाली. ठीक आहे जान्हवी, जशी तुझी इच्छा. भेटायला पाहिजे हां आता तुझ्या नवऱ्याला, भरपूर स्तुती ऐकली त्याची. नक्की या सांगलीला, भेटवते तुम्हाला, जान्हवी म्हणाली. चला आता झाले असेल तर, थकलो आता, आराम करूया, तृप्ती म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी सर्वांचा निरोप घेऊन परत निघाली. अविनाशने तिला स्वारगेटला सोडून दिले. तिला फोन करत राहील म्हणून दोघांनी नंबर पण एक्सचेंज केले, पण फक्त मैत्री म्हणून. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.